जागा वाटपामध्ये योग्य तो न्याय मिळत नसल्यानं मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे नाराज आहेत. मनसे आणि ठाकरेंच्या सेनेमध्ये 194 क्रमांकाच्या वॉर्डवरून वाद आहे. निवड प्रक्रियेतून मुंबई अध्यक्ष देशपांडे यांना वगळल्याची माहिती आहे. मनसेचे माजी नगरसेवक संतोष धुरी यांना 194 क्रमांकाच्या वॉर्डमधून लढण्यासाठी शब्द देण्यात आला होता. मात्र आता 194 क्रमांकाच्या वॉर्डवर ठाकरेंच्या सेनेकडून दावा केला जातो. अधिकची माहिती देत आहेत प्रतिनिधी पद्मेश पवार. पद्मेश.
विक्रांत, नक्कीच आता आपण जर पाहिलं तर मनसेमध्ये नाराजी नाट्य सुरू झाले आहे, कारण खात्रीलायक सूत्रांनी जी आपल्याला माहिती दिली त्यामध्ये आपण जर पाहिलं तर स्वतः संदीप देशपांडे हे नाराज आहे, कारण जो एक महत्त्वाचा वॉर्ड आहे दादर माहीममधला किंवा संपूर्ण हा प्रभादेवीमधला, तो म्हणजे वॉर्ड क्रमांक 194. या जागेसाठी जी आपण जर पाहिलं तर संतोष धुरी यांचं नाव जवळपास निश्चित झालं होतं, पण शेवटच्या क्षणाला काल मातोश्रीवरती एक आमदार गेले, त्यांच्या भावासाठी ते लॉबिंग करण्यासाठी तिकडे गेले आणि जवळपास ती सीट आता शिवसेनेला सुटली आहे. त्यामुळे मनसेत देखील आता नाराजी नाट्य सुरू झाले आहे, कारण वॉर्ड क्रमांक 194 आपण जर पाहिलं तर हा संतोष धुरी यांनी देखील लढवला होता. जवळपास 8,500 मतं त्यांना 2017च्या निवडणुकीमध्ये होते आणि जो परवापर्यंत हा वॉर्ड मनसेकडे गेला होता आणि जवळपास त्यांचं तिकीट देखील निश्चित झालं होतं, पण काल हा जो वॉर्ड आहे तो आपण जर पाहिलं तर आता सेनेकडे जातोय, त्यामुळे मनसेमध्ये आता नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे. आणि यात आपण जर पाहिलं संदीप देशपांडे यांना संपूर्ण प्रक्रियेमध्ये, संदीप देशपांडे हे मुंबईमध्ये मनसेचे शहराध्यक्ष आहेत, पण त्यांना या संपूर्ण प्रक्रियेमध्ये लांब ठेवण्यात आलं होतं किंवा त्यांना डायरेक्ट पूर्ण फ्री हँड दिला नव्हता. बाळा नांदगावकर असतील किंवा बाकीचे नितीन सरदेसाई हेच संपूर्ण मुंबईमधील जागा वाटप करत होते. त्यामुळे आता खात्रीलायक सूत्रांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे काही मनसेतील जे दुसऱ्या फळीतले जे नेते आहेत ते नाराज असल्यामुळे आपण जर पाहायला गेलं तर आता कुठेतरी हाच वॉर्ड नाही तर मुंबईमध्ये असे अनेक वॉर्ड आहेत, त्यात मनसेचे अनेक लोक नाराज आहेत, कारण ज्या ज्या ठिकाणी मनसेची ताकद आहे त्या त्या ठिकाणी ठाकरेंची पण ताकद आहे, पण ज्या जिंकतायत त्या जागा आम्हाला द्या, कारण जास्त जागा देऊन फायदा नाही, कारण आम्हाला ज्या जागा जिंकतायत, ज्या जागेवरती आमचा मनसेची ताकद जास्त आहे ती जागा आम्हाला दिली पाहिजे, असं देखील अनेक मनसेचे लोक बोलतायत. त्यामुळे आता हा जो वाद आहे विकोपाला पण जाऊ शकतो, कारण मोठ्या प्रमाणात 194 मध्ये ही मनसेची ताकद आहे, पण काल जी जागा वाटपाचा जे चर्चा झाली त्यामध्ये जो वॉर्ड क्रमांक 194 आहे हा शिवसेनेकडे गेल्यामुळे आता मनसेमध्ये नाराजी नाट्य सुरू झालेलं आहे.
बरं, धन्यवाद पद्मेश दिलेल्या या सगळ्या माहितीसाठी.